हम्म. तिथल्या तिथे खेळतात ती त्यांच्यातलीच ना.
हॅलो, फायनलचा सामना दोन्ही चिपळूण संघामध्ये खेळला जात आहे. दोन्ही संघांना विनंती असेल की आपले आपला सामना पाहण्यासाठी प्रेक्षक आवर्जून उपस्थित आहे. त्यामुळे आपला जो खेळ आहे, जो खरा खेळ आहे तो पाच मिनिटे का असेना आपण आपण दाखवायचा आहे प्रामाणिकपणे. खेळीमेळीचं वातावरण आहे ते चिपळूणला जाऊन दोन्ही संघांना विनंती असेल की आपला जो खेळ आहे तो खेळ दाखवावा. प्रेक्षक आपल्यासाठीच उपस्थित आहे. आपला जो खेळ आहे तो खेळ प्रेक्षक आपल्यासाठी एवढ्या थंडीतून इथे उपस्थित आहे, त्यामुळे
हम्म, पोरगी.
तिकडे बंधू आपण चालू करायचं आहे, कारण.
धन्यवाद सर. नक्कीच या ठिकाणी चढाईसाठी सज्ज असेल. आता मात्र गौरी कांबळी थोडंसं हास्यस्मित पाहायला मिळतंय की आपला संघ जो आहे तो फायनलमध्ये दाखल झालाय. नक्कीच म्हणजे दोन्ही ट्रॉफी जे आहे ते आपल्या चिपळूणला जाताना पाहायला मिळतील. पाहूया गौरी कांबळी चढाईसाठी सज्ज होत असताना कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. नक्कीच त्या ठिकाणी पुन्हा एकदा टच पॉईंट घेण्याचा दावा केला जातोय. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल दस क्रमांक दोन त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला परिणिता सकपाळ चढाईसाठी सज्ज होते. आता मला सुंदर कामगिरी केली, खरोखरच सुंदर कामगिरी करत असताना गुणफलक हलकं ठेवलंय. गुणफलक चार चार पाहायला पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झाली त्या ठिकाणी चिन्मयी ढगळे. फायनलचा सामना पाहायला मिळते आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करेल चिन्मयी ढगळे. पाहूया चिन्मयी ढगळे कोणती कामगिरी करते. खोलवर चढाई पाहायला मिळाली चिन्मयी ढगळेची आणि एक पॉईंट मिळतोय चिन्मयी ढगळेला आणि सामना संपलाय. या ठिकाणी विजयी झालाय चिपळूण संघ आणि उपविजयी झालाय चिपळूण संघ. तुमचं तुम्ही काय ते बघून घ्या.